गोव्याचा हा किल्ला खरंच याच्या हाईप एवढा चांगला आहे का? मला नाही वाटत. मित्रांनो, मी आलो होतो गोव्याच्या अगवाडा किल्ल्यावरती, जो की नॉर्थ गोवामधील सर्वात फेमस ठिकाण आहे. हा किल्ला समुद्र किनाऱ्यावरती वसलेला एक सुंदर किल्ला आहे, ज्यामध्ये चारशे वर्ष जुने लाईट हाऊस देखील पाहायला मिळते. त्याचप्रमाणे जेल आणि आशियातील सर्व किल्ल्यांपैकी सर्वात मोठे पिण्याच्या पाण्याचा साठा करणारे खूप मोठे टाके देखील पाहायला मिळते, ज्याची कॅपॅसिटी तब्बल वीस लाख गॅलन एवढी आहे. या किल्ल्याच्या तटबंदीवरती तब्बल दोनशे तोफा ठेवता येतील एवढा मोठा बुरुज देखील बांधला आहे. तसेच या किल्ल्याचा वापर समुद्रातील जहाजांमध्ये पाणी पुरवठ्यासाठी केला जायचा. तसंच तर हा किल्ला दिसायला खूप सुंदर आहे, पण यासारखे अथवा यापेक्षा सुंदर गड किल्ले आपल्या महाराष्ट्रात देखील पाहायला मिळतात. परंतु या किल्ल्यांकडे आपल्या प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्यामुळे किंवा पर्यटनाच्या दृष्टीने या किल्ल्याकडे भर न दिल्यामुळे महाराजांचे हे किल्ले आज खूप बिकट परिस्थितीमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर पटत असेल तर नक्की लाईक करा.